इस्रायलने इराणमधील अणुठिकाणांवर हल्ला केल्याने जागतिक बाजारात अस्थिरता निर्माण झाली आहे. यामुळे कच्च्या तेलाच्या किमतीत एका दिवसात 10% वाढ झाली. 30 मे 2025 रोजी कच्च्या तेलाचे दर $62 प्रति बॅरल इतक्या खाली घसरले होते. मात्र यात वाढ होत ते $78 प्रति बॅरलवर पोहोचले आहेत. शेअर बाजारातही मोठी घसरण झाली आहे. शेअर बाजाराने गेल्या 6 महिन्यात गुंतवणूकदारांना 0% इतके रिटर्न्स दिले आहे. इराण जगातील तिसऱ्या क्रमांकाचा तेल उत्पादक देश आहे. शिवाय इराणचे भौगोलिक स्थानही अत्यंत महत्त्वाचे आहे. विशेष म्हणजे या युद्धामुळे जगभरात अस्थिरता वाढली असल्याने पुरवठा साखळी विस्कळीत होण्याचा धोका निर्माण झाला असून कच्च्या तेलाच्या किमती $80 प्रति बॅरलपर्यंत जाण्याची शक्यता आहे. मात्र ओपेक देशांनी उत्पादन वाढवल्यास ही वाढ मर्यादित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सामान्य लोकांवरती पेट्रोल आणि इतर इंधन दरवाढीचा फटका बसणार असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. त्यामुळे भारतात देखील पेट्रोल, डिझेल आणि इतर इंधनाच्या दरात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यास आपोआपच इतर वस्तूंमध्ये ट्रान्सपोर्ट खर्चांमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे भारताच्या लोकांना महागाईच्या फटक्याला सामोरे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.